लाल झंडे की! गावित साहेब, तुम आगे बढ़ो!
हा, ते वागेरेल, बाजूला तिकडं वागेरेल.
आगे बढ़ो! लाल बावटे की!
सर्वांना शिक्षण, सर्वांना काम मिळालंच पाहिजे. प्लॉट धारकांना भाताचा 40,000 रुपये बोनस मिळालाच पाहिजे. प्लॉट धारकांना भाताचा 40,000 रुपये बोनस मिळालाच पाहिजे. कायदा होऊन कार्यवाही रोखून ठेवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. कायदा होऊन 20 वर्ष कार्यवाही रोखून ठेवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. शेतकऱ्यांना पिकवलेल्या पिकाला हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पिकवलेल्या पिकाला हमीभाव मिळालाच पाहिजे. लाल बावटे की, लाल झेंडा की! महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद! महाराष्ट्र राज्य किसान सभा जिंदाबाद! लाल बावटा जिंदाबाद! निळा हातोडा जिंदाबाद!